शेरड खुशाल बसल्यास पत्काल घालून तुला काय हाय का नाही काय झालं उलट बोलतेस आणि बिनाब्रुशवानी शेरड काढा अगोदर इथन नाही तर तंगडच मोडून टाकीन ऊस मोडल्यावानी कोणा कुमान निघित ना माझ्या शेतात ना अरे तुझ का पाटलाच आता तुला काम नाही सांगून ठेवतो का र का उगीच आजनायच हा बघा किंवा सरकार बाय माणूस एकलं बघून थांबून आला माझ्या अंगावर मी काय चोरी बिरी केली तुझी मग पिका शर्द घालून खुशाल पाय पायपासून बसले असते पिकाचं नुकसान काय तुझ्या बांध भरून द्यासू किती झालं नुकसान मी भरून देतो बापसाहेब तो पैशाचा बाप तो तोरा दुसऱ्या तो समोर तो जा माझ्या समोर ग मी आम्ही पैसे लय बघितल्या बांधावरचा जरा जेव्हा शिर्डीने खाल्यावर टनाटणा उड्या मारल्यान तू हे अरे शेवते खिशात एक कधी ना चिला नाहीतर सुरळी करून वड मालक गरीब माजुरी म्हणते ती गेलाच बर का पाटलाच्या चाकरीला तर आपण मी पाठल काय जावतो जावतो त्याला घे खिशातून बाहेर काढलेली लक्ष्मी परत खिशात ठेवायची सवय नाही मला घे आणि मी बी कधी चालून आली लक्ष्मी दावले चालली पुन्हा केव्हा भेटणार का भेटेल की कुठ उद्या सांच्या पारी खंडोबाच्या दोळ्याच्या माग हम्म शिवा ए मी जेवण आणलंय तुझ्यासाठी भूक नाही म्हणून का आज उपास धरलाय जेव की सांगितलं नव भूक नाही म्हणून ठाव आहे मला तुला का भूक नाही ते काल रात्री अर्ध्या जेवणावरून उठलास तेव्हाच ओळखलो तुम्ही न बोलता कळतात ह्या गोष्टी शिवा मी खरं सांगते मी तयार होणार नाही लग्नाला

<laughs> मला मला एक तनंद झालाय की भवळीनच वाटते मी खुळा उगीच झुरत होतो लय वाईट बंगाल चिंतत होतो तुझ्या मनाचा अंतच गावला नाही बघ ना म्हणलं मी चाकरीचा घडी ना घर ना दार ना राच भर जमीन म्हणलं तुझ्यासारखी थोरा मोठ्याची राजेश बाळी मला कशी गावाची शिवा लगीन का जमिनीशी नि घराशी लागतो एवढी राजेश बाळी पार होती तिनं नाही घोसाविषयी लगीन केलं मी ठरवलं शिवा लगीन करायचं तर ते तुझ्या संगच नाहीतर नाहीतर खुशहाली खाऊन मरून जाईट बोलू मग का डोरलं होय माझ्या आईच आहे ते दिवसापासून माझ्या बाने हा डाग सांभाळून ठेवलेला आहे लगीन झाल्यावर सुनेच्या गळ्यात घालायच होतं त्याला अगदी नगा नवरी सारखी पर मीच लावून काय बघते आस गळ्यात घालके आत्ता अज्जू आपण देवाला कऊ लावूया का गवूया की उजवा दिला तर आशीर्वाद आहे म्हणायचं ओय मासेकर तू कौ लाव आणि तवर मी एक घंटी वाजवून देवाला जाग करतो मिळाला कौल कौल मिळाला ना उजवाय शाबास आता मी कौल लावतो अरे तवर तू घंटा भाजी बर मला उजवास कोल मिळाला बर अग आपली काळजी देवाला खरंच येऊ आपण घेऊया का गोंधून काय आपली नाव चल गेल लावड सांगतो या तर घे हातावर नाव गोंधून कसा लक्ष्मी नारायण सारखा जोडा दिसत या खरंच घेऊया गोंधून घेऊया की ये बस बस हा मोर झालं की नाही अरे हा मफलर घेत होतो सैनी वाट बघत असेल ना अहो एखादा माणूस अशाने वाट बघून कटवून निघून जायचं काय ना का ना अरे कुठं जाताय रे इतक्या रात्रीच आणि कोण माणूस येणार आहे रे माणूस नवीन येणार आहे आहेत तेव्हा ते कटावून निघून जाण्याच्या अगोदर आम्ही तिथे पोचलेलो बर कस हो ना बघा चला काय बापसाहेब लवकर ये किती वेळ केला माणसानं वाटतरी किती बघायला हा निघता निघतं हे झाला काय घरात नाही निघताना वाचता वस्ताच भेटला गेला दिवाळी आता येईल ये उद्या परवा राया मला जर तारे शाल आणा पैठणचा हिरवा पण रात? हे आता फाहीर येत काय गसाईले? काय चोरायला आली होतीस मी बलिवलं होत नाही का म्हणाला तीस मावळ्यावर ये राहत म्हणून आता काय बी बोलीस तर तीन थोबाड फोडून चल चालते होत ना अरे हळू बोल नाही तर लोक ऐकतील आणि म्हणतील की शिवानं सैलीला झोपडीत बोलवलं म्हणून सैले हे जाग झालं बापसाहेब शिवा आता चांगला गावला आता आपण हे समजत त्याच्याच अंगावर ढाकल्याच कस कवाल सात्या जी होय शिव्या अरे काय हे काय झालं काय झालं तू इतका बेसर बस असं वाटलं नव्हतं मला झालं तरी काय बेरड आहेस की तू त्या बोंब झाली तुझ्या कानावर नाही आली नाही खोट बोलतोस अरे बाप कोणत्या आण तू खरं सांग ती कोरड्याची पूर्वी कशाला बोलली होती झोपडीवर तिला मी बोलवले नव्हते मग ती कशी आली झोपडीवर आता मला काय माहीत आणि कुणी बोलवले असेल मला ठाकरे शिवाय तीन का तुमच्या पायाची शपथ मी खोटं बोलतली तुमच्या मर खोटं बोलेन तर चिप सडून पडेल पाटाचं पाणी सोडून पेटरी आणाय मी झोपडीत गेलो होतो तेव्हा ती पोरगी तिथे होती शिशु मफलर गावला बघा तिथे मफलर त्या झोपडीत होता बात जाऊ दे आता सांभाळून राहा रात्री आपला ती कोलाटी येऊन अना दगा करतील मी तालुक्याच्या गावाला जातोय काय हा सांभाळून राहावा बापसाबाचा गळपट्टा काल रात्री रानातल्या झोपडीत सापडला बापसाबाचा गळपट्टा वय रानातल्या झोपडीत सापडला वय शिवान आणून दिला आई ए आई काय र अगं माझं मफलर कुठे आहे गेले दोन तीन दिवस दो झाले सारखं हुडकतोय हो काय इथं अरे रानातल्या झोपडीत शिवाला गावला म्हण अस हा पण तिथं कोण नेऊन टाकला आता ते बी तुम्हाला विचार बरं ते जाऊ दे मी तालुक्याला चाललोय जातो बरं कुठ तरी येईल आणि शोधित बसताय मी काय काय चला शिवा काय बाबांनी सांगितलं समजा ध्यानात हे काय ते कोल्हाटी रात्री अपरात्री येऊन दगा करते कुणाला सोबती कात्री घ्यायचंस सोबतीला अस्मदिवस आहे मग तू चल की शानच आहेस की मी कशी येऊ का गं मला कसं येता येणार मग येणार मेसमन की खरं आणि मग पावा वाजवल्यावर 이제 아들끼